नमस्कार, मी सिया, न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपले स्वागत. नांदेड जिल्ह्यातील एका शेतकरी जोडप्याने अवघ्या दीड एकर शेतीत कलिंगडचे पासष्ट टन इतके विक्रमी उत्पादन घेऊन आदर्श निर्माण केलाय. नायगाव तालुक्यातील शेळगाव छत्री इथल्या सागरबाई सालेगावे आणि दिलीप सालेगावे असे या शेतकरी जोडप्याचे नाव आहे. सांगली जिल्ह्यातून द्राक्ष निर्यातीस गती आली असून आज अखेर युरोपियन आणि आखाती देशात दहा हजार सातशे अडोतीस टन द्राक्षांची निर्यात झाली आहे. जिल्ह्यातून यंदा दहा हजार एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांनी द्राक्ष नोंदणी केली असून गतवर्षीच्या तुलनेत यंदा निर्यात वाढणार असल्याचा अंदाज कृषी विभागाने व्यक्त केला आहे. सुरुवातीच्या काळात निर्यातीचा वेग कमी होता, मात्र गेल्या पंधरा दिवसांपासून निर्यातीची गती वाढली असल्याची माहिती कृषी विभागाने दिली. सततचे धुके आणि चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत गेलेल्या तापमानामुळे कोकणातील काजूचा दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात आलेला मोहर करपलाय. त्यामुळे यावर्षी काजू बीचे वीस टक्के उत्पादन मिळणार असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे काजू उत्पादकांमुळे चिंतेचे वातावरण आहे. जळगाव जिल्ह्यात खरीपात व हवामानावर आधारित फळ पीक विमा योजनेसंबंधी प्रस्ताव रखडले आहेत. योजनेसाठी केंद्र सरकारने पुरस्कृत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी व भारतीय कृषक विमाची नियुक्ती केली, परंतु या कंपनीकडे खरीपातील फळ पीक विमा योजनेसंबंधी अनेक प्रस्ताव आहेत. कुठलीही कार्यवाही होत नाही. कार्यालयातील कोणताही कर्मचारी जबाबदारीस ठोक माहिती देत नाही, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. राज्यातील काही भागात कमी पाऊस झाल्याने त्याचा परिणाम फळबागेवर होत असतो. सूर्यप्रकाश, गरम वारे, कोरडी हवा याचा विपरीत परिणाम नवीन लावलेल्या फळझाडांवर तसेच फळे देणाऱ्या झाडांवर होत असतो. यामुळे मुख्यत्वे कोवळी फूट करपणे, फळांचा आकार लहान होणे, झाडांची वाढ थांबणे आणि शेवटी झाड मरणे असे प्रकार होतात. याकरिता पाण्याचा आणि उपलब्ध साधनांचा कार्यक्षम वापर उन्हाळ्यापासून बचाव करण्याकरिता करावा. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत बीड जिल्ह्यातील सामूहिक सुविधा केंद्रांमधून अठरा हजार तीनशे सव्वीस शेतकऱ्यांनी बोगस पीक विमा भरल्याचं उघड झालंय. नांदेड जिल्ह्यातील गायरान जमीन, शासकीय तसेच देवस्थानाच्या जमिनींवर बोगस विमा भरण्याची गंभीर बाब समोर आली असून सर्वाधिक परळी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या नावे हा विमा भरण्यात आलाय. कृषी विभाग आणि विमा कंपनीच्या पाहणीत हा प्रकार आढळून आलाय. खानदेशात केळी दरात घसरण सुरू असून निर्यातक्षम आणि गुणवत्तापूर्ण केळीस कमाल एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल असा दर मिळतोय, तर किमान एक हजार दोनशे पन्नास ते एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहेत. केळी दरात सातत्याने चढ उतार होत असल्याने शेतकऱ्यांचे होणारे नुकसान आणि दरावर नियंत्रण याबाबत शासनाने तोडगा काढावा अशी मागणी केळी उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
केंद्र सरकारच्या खत नियंत्रण आदेशान्वये बंधनकारक केलेले प्रमाणपत्रे धारण न करता ऑनलाईन प्लॅटफॉर्ममार्फत Indian farmers fertilisers cooperative limited nano खतांची विक्री बेकायदेशीरपणे व अधिकृत दरापेक्षा कमी दराने करण्यात येत असल्याने निदर्शनास आले आहे. या बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.